सणासुदीचे दिवस चालू झाले आहेत. या सणांच्या दिवसामध्ये आपण घरामध्ये वेगवेगळे गोड तिखट पदार्थ बनवत असतो. तर आज मी तुम्हाला मस्त मऊ लुसलुशीत चॉकलेट पेढा बनवण्याची एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. हा पेढा आपण विकतचा खवा न आणता घरच्या घरी खवा तयार करून बनवणार आहोत. तुम्ही जर अशा पद्धतीने एकदा जरी हा चॉकलेट पेढा बनवला, विकत कधीच आणणार नाही, एवढा टेस्टी आणि एवढा भारी हा चॉकलेट पेढा होतो. हा चॉकलेट पेढा तोंडात टाकताच विरघळतो, इतका मऊ लुसलुशीत हा चॉकलेट पेढा होतो. तर आपण आज मस्त असा मऊ लुसलुशीत चॉकलेटचा पेढा पाहणार आहोत. जेवढे हे पेढे मऊ आणि लुसलुशीत झाले तेवढेच तुमचे देखील होणार आहेत. पुढे मी व्हिडिओमध्ये सगळी सविस्तर माहिती दिलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchen खूप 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 स्वागत. तर आज आपण बाहेरचा खवा न आणता घरच्या घरी खवा करून त्यापासून आपण आज चॉकलेट पेढे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे चॉकलेट पेढे अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट असे तयार होतात. हे चॉकलेट पेढे कसे बनवायचे ते पाहूयात आणि पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. या रक्षाबंधनला बाहेरचे चॉकलेट न आणता आपण घरच्या घरी चॉकलेट पेढा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हे चॉकलेट पेढे अगदी कमी साहित्यामध्ये होतात, जास्त साहित्य लागत नाही आणि जास्त मेहनत देखील लागत नाही. अगदी कमी मेहनतीमध्ये आणि कमी साहित्यामध्येच हे चॉकलेट पेढे तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी कमी साहित्य आहे. एक मोठा चमचा मी इथे तूप घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे दोन चमचे कोको पावडर घेतलेली आहे. पोहे खायचे दोन ते तीन चमचे मी इथे साखर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर मी इथे अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. हे चॉकलेट पेढे तयार करताना आपल्याला खवा देखील लागणार आहे. आपण खवा घरच्या घरी तयार करणार आहोत, बाहेरचा खवा अजिबात इथे आपण वापरणार नाही आहोत. चॉकलेट पेढे तयार करण्यासाठी आज आपण घरच्या घरी खवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत आणि घरच्या खव्यापासून मस्त असे आपण आज चॉकलेट पेढे बनवणार आहोत. तर खवा बनवण्यासाठी मी इथे दूध घेतलेलं आहे. मी इथं चितळेचं दूध वापरलेलं आहे. फुल क्रीमचं दूध वापरायचंय, इथे म्हशीचं दूध वापरायचंय आपल्याला खवा तयार करताना. तुम्ही जर गाईचं दूध वापरलं तर आपल्याला दूध आटवायला जास्त वेळ लागतो, तर त्यामुळे मी इथे दोन लिटर दूध वापरलेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून घेऊयात आणि खवा तयार करून घेऊयात. तर मी ते खवा तयार करण्यासाठी गॅस पेटवून गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढई आपल्याला अजिबात गरम होऊ द्यायची नाही, लगेच त्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचंय. आणि जर कढई तुमच्याकडनं गरम झाली तर त्याच्यामध्ये अगोदर आपल्याला एक ते दोन चमचे पाणी घालून घ्यायचंय आणि मग दूध टाकून घ्यायचंय. तर इथे बघू शकता मी कढई अजिबात गरम केलेली नाही, तर त्याच्यामध्ये मी आता दोन लिटर दूध टाकून घेत आहे. गरम कढईमध्ये जर आपण दूध टाकलं तर दूध खाली करपण्याची शक्यता असते आणि आपल्या खव्याला म्हणा किंवा दुधाला करपट असा वास येण्याची शक्यता असते, त्यामुळे कढई गरम असताना दूध नाही टाकायचे. तर इथे बघू शकता मी ह्याच्यामध्ये दोन लिटर दूध टाकून घेतलेलं आहे.
आता हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. ह्या दुधाचा आपल्याला पूर्ण आता खवा करून घ्यायचा आहे. दूध आटवत असताना आपल्याला त्याला सारखं हलवत राहायचं आहे. एक एक दोन दोन मिनिटाला हे दूध आपल्याला हलवून हलवून याचा खवा तयार करून घ्यायचा आहे. हे दूध आटवण्यापासून तर खवा तयार होईपर्यंत आपल्याला अर्धा तास लागतो. तर अर्धा तासामध्ये मस्त आपला इथे खवा तयार होतो. तर आता हे दूध आपण मीडियम गॅसवरती सारखं याला हलवून हलवून हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर हे दूध मी आता आटवून घेत आहे. तर इथे पाहू शकता पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण दूध आटवायला ठेवलं होतं. तर आपण इथे दोन लिटर दूध आटवायला ठेवलं होतं. तर इथे बघू शकता अर्धी कढई झालेली आहे, आपलं अर्ध दूध इथे आटलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. मी इथे एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजे पोहे खायचे चार चमचे मी ह्याच्यामध्ये साखर घालून घेत आहे. तुम्हाला जर साखर नसेल घालायची तर नाही घातली तरी चालेल, किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये साखर घालू शकता. आपण ज्यावेळेस घरी खवा बनवतो त्यावेळेस साखर नाही घातली तरी पण चालते, पण आमच्या घरामध्ये थोडंसं जास्त गोड खायला आवडतं, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये साखर ॲड केलेली आहे. खव्याचे पदार्थ बनवताना बाहेरून खवा आणण्यापेक्षा घरच्या घरी अशा पद्धतीने फ्रेश खवा करा, त्यापासून पदार्थ तयार करा आणि हे पदार्थ इतके छान होतात खायला. बाहेरच्या गोड पदार्थांपेक्षा घरच्या घरी असा खवा बनवून बनवलेले गोड पदार्थ खूप टेस्टी होतात. बाहेरचा खवा कसा भेटतो हे आपल्याला माहिती नसतं, त्याच्यामध्ये भरपूर सारी भेसळ असते. त्यामुळे दोन लिटर दुधामध्ये मस्त आपला इथे अर्धा किलो खवा तयार होतो आणि अर्धा किलो खव्यामध्ये आपल्या फॅमिलीला पुरेल असे पेढे होतात. आता ह्याच्यामध्ये साखर घातलेली आहे, साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे आणि साखरेबरोबर आपल्याला हे दूध देखील आटवून घ्यायचं आहे, पूर्ण याचा खवा बनवून घ्यायचा आहे. तर आता एकदा मिक्स केलेला आहे साखर घातल्याच्या नंतर, त्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालून घ्यायचंय. तूप घातल्याने काय होतं, आपला खवा व्यवस्थित असा तयार होतो आणि खाली कढईला चिटकत नाही. हा इथे मोठा चमचा ह्याच्यामध्ये मी तूप घेतलेला आहे. मिक्स करायचंय. आता याला मिक्स करत करत आपल्याला पूर्ण याचा खवा बनवून घ्यायचा आहे. अजून साधारण आपल्याला पंधरा मिनिटं लागतील हा खवा बनवायला. तुम्हाला जर घरच्या घरी खवा बनवून एखादा गोड पदार्थ बनवायचा असेल किंवा खव्यापासून जो काही पदार्थ तुम्हाला बनवायचा असेल, आदल्या दिवशीच आपण खवा बनवून ठेवायचा. खवा बनवायला अर्धा तास लागतो आणि आदल्या दिवशी आपण अशा प्रकारे दूध आटवून खवा बनवून ठेवला तर दुसऱ्या दिवशी अगदी पाच ते दहा मिनिटांमध्येच खव्याची रेसिपी तयार होते. खवा बनवण्यासाठी जो काही वेळ लागतो तो वाचतो, त्यामुळे कमी वेळेमध्येच आपण मस्त अशी रेसिपी बनवू शकतो. तर आता हे दूध आपण अजून पंधरा मिनिटं आटवून घेऊयात. त्यानंतर इथे पाहू शकता पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि हे दूध आपलं बऱ्याचशा प्रमाणात आटलेला आहे, पाहू शकता इथे असं घट्टसर झालेलं आहे. बाहेरून आपण जो खवा आणतो त्याच्यामध्ये मैदा मिक्स करतात, मैदा टाकून तो खवा आटवला जातो. खवा तयार करताना त्याच्यामध्ये आपण मैदा नाही वापरणार आहोत, मैद्याच्या ऐवजी आपण मिल्क पावडर इथे वापरणार आहोत, दूध पावडर. तर इथे पाहू शकता आपलं इथपर्यंत असं घट्ट झालेलं आहे दूध. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला ही मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. मिल्क पावडर टाकताना इथे काळजी घ्यायची आहे की दुधाच्या अजिबात गाठी होणार नाहीत. एकसारखं इथं दूध आपलं मिक्स झालं पाहिजे. थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. मिल्क पावडर टाकत असताना चमच्याने हलवत राहायचंय. एका हाताने मिल्क पावडर टाकायची आणि दुसऱ्या हाताने आपला अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे दूध, की जेणेकरून आपल्याला दुधाच्या गाठी होणार नाहीत. अशा प्रकारे. तर इथे पाहू शकता आम्ही ह्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये एक अर्धी गाठ झाली ना तर असं चमच्याच्या साहाय्याने ती फोडून घ्यायची आहे, म्हणजे आपलं एकसारखं इथं दूध तयार होतं आणि खवा पण एकसारखा तयार होतो. आणि हा खवा तुम्ही फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस देखील ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही, त्याला बुरशी देखील लागत नाही. आता हे आपलं दूध इथे पाहू शकता अशा प्रमाणात घट्ट झालेलं आहे. तर आता ह्या दुधाला सारखं हलवत हलवत आपल्याला घट्टसर असा करून घ्यायचा आहे हे दूध. जोपर्यंत घट्ट दूध होत नाही तोपर्यंत आपल्याला सारखं हलवायचं आहे, नाहीतर आपलं हे दूध करपू शकतं आणि आपल्या खव्याला करपट असा वास लागू शकतो, कारण हे दूध आता घट्ट असं झालेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला खवा बनवायचा आहे ते भांडं जाडसर असलं पाहिजे, जे पातळ भांडं इथं वापरायचं नाही. पातळ भांड्यामध्ये लगेच दूध करपतं आणि खवा देखील लगेच करपतो, त्यामुळे जाडसर बुडाचं, ज्या भांड्याचं बूड असं जाडसर असेल ते भांडं इथं वापरायचं आहे. आणि आपल्याला आता हलवत हलवत याचा पूर्ण असा खवा बनवून घ्यायचा आहे. दूध गरम करताना साईडला अशा प्रकारे साई येते, ती साई पण चमच्याच्या साहाय्याने आपल्याला काढून घ्यायची आहे आणि दुधातच मिक्स करायची आहे. असं केल्याने काय होतं, आपला खवा गोडसर तयार होतो, अगदी मऊसूत तयार होतो. तर इथे पाहू शकता आपला अर्धा तास झालेला आहे. आपण दूध इथे दोन लिटर दूध घेतलं होतं तर ते आटून घेतलेलं आहे. तर बघू शकता दोन लिटर दुधामध्ये आरामात अर्धा किलो खवा सहज तयार होतो. तर इथे बघू शकता खवा तयार करताना आपली कढई कुठेच अशी जळालेली नाहीये.
अशा पद्धतीने आपल्याला क्लीन अशी कढई ठेवायची आहे, अजिबात जाळवायचं नाही. तुमच्याकडून खवा करताना तो जळाला सगळा खवा करपट करपट लागतो. तर इथे पाहू शकता आपला इथे खवा इथे तयार झालेला आहे. तर आपण आज चॉकलेट पेढे बनवतोय. तर ह्या खव्यामध्ये आपल्याला आता कोको पावडर टाकून घ्यायची आहे. तर मी इथे दोन चमचे कोको पावडर घेतलेली आहे, ते आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. अरे यार, ते टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि मिक्स करायचे. कोको पावडर टाकल्याच्या नंतर पटपट मिक्स करायचंय, कारण कोको पावडर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे खव्यामध्ये. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे तर ते मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये एक चमचा विलायची पावडर आणि सुंठ पावडर टाकून घेतलेली आहे. विलायची आणि सुंठ पावडर घातल्याने आपले पेढे मस्त असे तयार होतात आणि खायला देखील खूप टेस्टी लागतात. आता ही पावडर आणि खवा मिक्स करून घ्यायचा आहे आणि असंच मिक्स करत करत आपल्याला अजून थोडासा घट्ट करून घ्यायचा आहे हा खवा. तर इथे पाहू शकता आपला खवा आता एक ते दोन मिनिटं घट्ट करून झालेला आहे. तर एकदा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता खवा बनवत असताना अजिबात आपली कढई कुठंच जळालेली नाहीये. अशाच पद्धतीने आपल्याला मिक्स करत करत व्यवस्थित हलवून अजिबात करपू द्यायचा नाही खवा आणि अशा पद्धतीने आपल्याला खवा बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता ह्या खव्यामध्ये उलटणं सहज असं उभा राहतंय, म्हणजे आपला खवा व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आता गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचा आहे आता हे व्यवस्थित. तर हा खवा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि मग याचे पेढे तयार करून घ्यायचे आहेत. हा खवा थंड झाल्याच्या नंतर आणखीन असा घट्टसर होतो आणि आपल्याला पेढे असे व्यवस्थित करता येतात. तर तुम्हाला पेढ्यांचा अजून डार्क कलर जर हवा असेल चॉकलेटचा तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून एक ते दोन चमचे कोको पावडर टाकू शकता. तर ते पाहू शकता जरासा आपला खवा थंड झालेला आहे. बघू शकता अशा प्रकारे किती मस्त असा आपला घट्टसर इथे खवा तयार झालेला आहे. तर आता हा खवा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक ताट घेतलेला आहे आणि आता ह्या ताटामध्ये आपण हा खवा काढून घेऊयात. मी ताटामध्ये अशा प्रकारे हा खवा काढून घेतलेला आहे. हा खवा आता पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर आपण ह्याचे पेढे बनवणार आहोत. तर हा खवा आपण आता पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे बघू शकता दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपला हा खवा पूर्ण असा थंड झालेला आहे. याला आता मिक्स करून घेऊयात एकदा.
तर खवा इथे व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. तर आपण आता याचे पेढे करून घेऊया. तर पेढे करण्यासाठी मी इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा खवा टाकून घेऊयात. आपण आज चॉकलेट पेढे बनवणार आहोत. तर खव्यामध्ये फक्त कोको पावडर टाकायची आहे, तर आपले चॉकलेट पेढे इथे तयार होतात. आता आपल्याला हे खव्याचं मिश्रण एकसारखं असं ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला पेढे व्यवस्थित बनवता येतील. आपण पेढे तयार करण्यासाठी ताटामध्ये एकसारखं असं खव्याचं मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. तर त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पेढे व्यवस्थित असे आपल्याला बनवता येतात, तुटत नाहीत, एकसारखे असे तयार होतात. चॉकलेट पेढा बनवण्यासाठी एकसारखं असं खव्याचं मिश्रण मी करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी पेढे बनवण्यासाठी हा साचा वापरत आहे. माझ्याकडे घरामध्ये होता गोल साईजचा, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हाताने देखील बनवू शकता. ह्या साच्याने काय होतं, एकसारखे असे आपले पेढे येतात, जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही. इथे बघू शकता एकदम छोट्या आकाराचे हे साचे आहेत. ज्या दुकानामध्ये केकचं साहित्य भेटतं त्या दुकानामध्ये असे छोटे मोठे साचे सहज मिळून जातात. तर याने आपण आता पेढा करून घेऊयात. तर ह्या प्रकारे आपल्याला अशा प्रकारे आपल्याला पेढे बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, तर इथे बघू शकता किती अशा अलगद पद्धतीने आपण इथे पेढे बनवू शकतो, पाहू शकता. तर अशाच पद्धतीने आता राहिलेले पेढे मी बनवून घेत आहे. तर मी तुम्हाला दुसराही पेढा बनवून दाखवते. पाहू शकता किती अलगद पद्धतीने आपले हे पेढे इथे तयार होतात आणि या साच्यामुळं अगदी सहज पद्धतीने पेढे बनवता येतात. तुमच्याकडे जर हा साचा नसेल तर तुम्ही हाताने देखील गोल पेढे बनवू शकता. तर पाहू शकता किती सिंपल पद्धतीने आपण अशा प्रकारे पेढे बनवू शकतो. तर आता राहिलेले सगळे मी अशाच पद्धतीने पेढे बनवून घेत आहे. हे पेढे एकदम असे कमी साहित्यामध्ये कमी मेहनतीमध्ये होतात. आपण आज बाहेरचा खवा न वापरता घरच्या घरी खवा बनवून हे पेढे बनवलेले आहेत. हे पेढे दिसायलाच मस्त नाहीत तर खायला देखील तितकेच पौष्टिक आहेत. बाहेरचा खवा आपल्याला चांगला भेटत नाही, बाहेरच्या खव्यामध्ये खूप काही भेसळ असते, त्यामुळे घरच्या घरी खवा बनवून आपण आज चॉकलेट पेढे बनवलेले आहेत. तर हे चॉकलेट पेढे अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला बनवता येतात. फक्त खवा बनवायलाच वेळ लागतो. खवा बनवायला आपल्याला अर्धा तास लागतो. आपण जर तो अर्धा तास सोडला तर फक्त आपले इथे पाच मिनिटांमध्येच हे चॉकलेट पेढे तयार होतात. तर मी जे काही तुम्हाला साहित्य आणि प्रमाण सांगितले ते प्रमाण वापरून तुम्ही जर हे पेढे बनवले तर तुमचे अजिबात पेढे फसणार नाही. तर बघू शकता, मी तुम्हाला एक पेढा तोडून सुद्धा दाखवते हाताने, किती छान असे बघू शकता, मस्त असे आपले इथे पेढे मऊ मऊ लुसलुशीत आपले इथे पेढे तयार झालेले आहेत. बघू शकता, घरच्या घरी तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता हे चॉकलेट पेढे किती मस्त असे आपले झालेले आहेत. बाहेरच्या स्वीट होमपेक्षा देखील आपण घरच्या घरी मस्त असे हे पेढे बनवू शकतो. खूप छान आणि मस्त होतात हे पेढे. ह्या रक्षाबंधनला तुम्ही हे चॉकलेट पेढे नक्की करून बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा.